ओम शांती. 27 मार्च 1985. या मुरलीचं नाव आहे कर्मातीत अवस्था. बाप दादा म्हणतात, जशी भक्ती मार्गात तुम्ही खूप परिक्रमा केल्या तशी बाप दादांनीही आज सगळीकडच्या ब्राह्मणांच्या जागेची परिक्रमा केली. सगळ्या मुलांच्या जागाही पाहिल्या आणि सगळ्यांची स्थितीही पाहिली. जागा वेगवेगळ्या प्रकारांनी सजलेल्या होत्या. काही स्थूल साधनांनी आकर्षित करणारे होते, काही तपस्येच्या व्हायब्रेशनने आकर्षित करणारे होते, काही ठिकाणी त्याग आणि श्रेष्ठ भाग्य म्हणजे सादगी आणि श्रेष्ठतेने वायुमंडलला आकर्षित करणारे होते आणि काही साधारणही होते. मुलांची स्थिती पण वेगवेगळी होती. जर कोणत्याही प्रकारचा लहान मोठा स्थूल वा सूक्ष्म मनसाने वा कर्मने हदचा कोणताही सहारा आहे तर बंधनांपासून मुक्ती मिळू शकत नाही. जास्त मुलं मोठ्या मोठ्या बंधनांपासून मुक्त आहेत, पण अजून काही काही असे अतिसूक्ष्म बंधन वा धागे राहिलेले आहेत जे सूक्ष्म बुद्धीशिवाय समजूही शकत नाही आणि दिसूही शकत नाही. जसे आजकाल विज्ञानावाले सूक्ष्म वस्तूंना शक्तिशाली यंत्राने पाहतात, तसेच सूक्ष्म परखण्याच्या शक्तीने त्या सूक्ष्म बंधनांना पाहू शकता. सगळ्यात जास्त सहारा दोन प्रकारचा आहे. एक अतिसूक्ष्म स्वरूप, कोणत्या ना कोणत्या सेवेच्या सोबत्याचा सूक्ष्म सहारा. यातही अनेक प्रकार आहेत. सेवेत सहयोगी असल्यामुळे सेवेमध्ये वृद्धी करण्याच्या निमित्त बनलेले, विशेष गुण असल्यामुळे, विशेष संस्कार सारखे असल्यामुळे, वेळोवेळी जास्तीची मदत करणारे, अशा कारणांमुळे रूप सेवेचे मदतगार आहेत, पण विशेष झुकाव असल्यामुळे सूक्ष्म लगाव बनतो. याचा परिणाम हे विसरून जातात की बाबांनी दिले आहे, बाबांनी याला चांगले बनवले, हे विसरून जातात. संकल्पातही एखाद्या आत्म्याकडे बुद्धीचा झुकाव असेल तर तो झुकाव सहारा बनून जातो. साकार रूपात सहयोगी असल्यामुळे वेळेवर बाबांच्या बदले त्याचीच आठवण येते. याच्याशी बोलायला चांगले वाटते, याच्याजवळ बसायला चांगले वाटते, याच्याशी, याच्याजवळ हे शब्द म्हणजे काहीतरी गडबड आहे. सगळ्यांशी रुहानी स्नेह ठेवणे, बोलणे, सेवेमध्ये मदत घेणे वा देणे ही गोष्ट ठीक आहे. विशेषता पहा, गुण पहा, पण याचाच हा गुण खूप चांगला आहे, यालाच लगाव म्हणतात. सगळे चांगले आहेत, सहारा एक बाप आहे, कोणी मनुष्य आत्मा नाही. बाप कोणालाही सहयोगी निमित्त बनवतो, पण बनवणाऱ्याला विसरू नका. बाबांनी बनवलं. बाबामध्ये आल्याने जिथे बाप असतो तिथे पाप नसते. दुसरी गोष्ट, साकार साधनांना सहारा बनवलं. साधन आहे तर सेवा आहे. साधनांना कार्यात लावता हे ठीक आहे, पण साधनांच्या वश होऊन सेवा करणे हे चुकीचे आहे. साधन सेवेच्या वृद्धीसाठी आहेत. आधार एक बाप आहे. साधन विनाशी आहे. प्रत्येक व्यक्ती, वस्तू, कर्माच्या बंधनापासून दूर राहणे, न्यारे होणे याला कर्मातीत अवस्था म्हणतात. कर्मातीत म्हणजे कर्मापासून न्यारा नाही, तर कर्माच्या बंधनापासून न्यारा. न्यारे बनून कर्म करणे म्हणजे कर्मापासून न्यारे. कर्मातीत अवस्था म्हणजे बंधनमुक्त, योगयुक्त, जीवनमुक्त अवस्था. बाप दादा म्हणतात, परखण्याची शक्ती कमजोर होण्याचे कारण आहे बुद्धीची लगन एकाग्र नाही. एकाग्रता म्हणजे एका बापाबरोबर नेहमी लगनमध्ये मगन राहणे. एकाग्रताची निशाणी नेहमी उडती कलेची अनुभूतीची एकरस स्थिती. स्वउन्नतीसाठी, सेवेच्या उन्नतीसाठी परखण्याच्या शक्तीची खूप आवश्यकता आहे. जितके स्वतःला माझेच बरोबर आहे हे सिद्ध करण्याचे प्रयत्न करता तितकी गोष्ट वाढत जाते. म्हणून शक्य तितक्या लवकर गोष्ट संपवून टाका. ओम शांती.